तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला आपण NPK कन्सोटिया आणि ग्रोफायटान याचे गेल्या वर्षी यांनी सोडलं होतं आपल्या कांदा बियाणे कांदाला आणि त्याचे त्याला कशाप्रकारे रिझल्ट आले होते आणि तेच रिझल्ट बघून त्यांनी स्वतःहून यावर्षी परत आपल्या कांदा पिकाला कन्सोटिया एकरी 1 लिटर आणि ग्रोफायटान एकरी 100 ते 200 ग्राम घेऊन याला आता त्यांनी द्रावण टाकलेलं आहे. त्याचंही द्रावण कशाप्रकारे बनवायचं आणि ते कशाप्रकारे टाकले त्याचे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेले आहे सापडगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी राहुल भाऊ शिंदे यांच्या शेतामध्ये. तर आज आपण त्यांच्या 1.5 एकर बियाणे कांदा, जे की आपण म्हणतो गोट कांदा, या प्लॉटमध्ये आलेले आहे. तुम्ही बघू शकता आता यांची फुटव्याची अवस्था चालू आहे, म्हणजे फुटव्याची अवस्था जवळपास संपलेली आहे. आणि याला आपण सुरुवातीला लागवडीच्या आधी सिंगल सुपर फॉस्फेट आणि कीटकनाशक जसं की आपण फर्टेरा किंवा रिजेंट असं जे दाणेदारमध्ये याला दिलं होतं आणि निघून आल्यानंतर याला आपण एक खताचा डोस दिला होता 8-21-21 आणि ग्रो न्यूट्रिका किट 28 किलो प्रति एकर या हिशोबानं. तुम्ही बघू शकता आज रोजी कांद्याची कंडिशन कशा प्रकारे आहे. आता वातावरण बिघडल्यामुळे कांदा पिकामध्ये थोडी आपल्याला पात मोडण्याची समस्या दिसून येत आहे, कारण ढगाळ वातावरण भरपूर होतं, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे होत नव्हती. त्यामुळं आता याला आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे याला द्याचा डोस आपण आता चालू करणार आहे आणि लगेच त्याला जास्तीत जास्त फुटव्यासाठी आणि टाईट पात राहण्यासाठी आणि नंतर गोंडे चांगले निघण्यासाठी याला आपण 1261 आणि अल्फाईन याचा डोस लगेच 2 दिवसांनी देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला आपण NPK कन्सोटिया आणि ग्रोफायटान याचे गेल्या वर्षी यांनी सोडलं होतं आपल्या कांदा बियाणे कांदाला आणि त्याचे त्याला कशाप्रकारे रिझल्ट आले होते आणि तेच रिझल्ट बघून त्यांनी स्वतःहून यावर्षी परत आपल्या कांदा पिकाला कन्सोटिया एकरी 1 लिटर आणि ग्रोफायटान एकरी 100 ते 200 ग्राम घेऊन याला आता त्यांनी द्रावण टाकलेलं आहे. त्याचंही द्रावण कशाप्रकारे बनवायचं आणि ते कशाप्रकारे टाकले त्याचे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण त्याच्या तोंडून ऐकून घेऊन द्या याचा रिझल्ट त्यांना गेल्या वर्षी कसं आलं. तुम्ही याचा वापर केला होता आणि तुम्हाला याचा काय वाटलं गेल्या वर्षी रिझल्ट?
सुरुवातीला मुळ्यांचं प्रमाण, पांढऱ्या मुळीचं प्रमाण भरपूर कमी होतं. त्याच्यानंतर आम्ही याचं मिश्रण साहेबाकडून विचारून याला ग्रो फायटॉन आणि कन्सोर्टी याचं मिश्रण केलं आणि ते एक दोन दिवस मुरू घातलं. त्याच्यानंतर ते ड्रिपनं सोडलं. त्याच्यानंतर जे मुळ्या होत्या, पांढऱ्या मुळ्याचा विकास जास्त झाला आणि ॲब्झॉर्प्शन जे आपण इंटेक म्हणतो व न्यूट्रिएंट्स त्याचं भरपूर झालं.
न्यूट्रिएंट्स NPK खताचा अपटेक. आता काय याचा फायदा असा आहे की आपल्याला एकतर मुळ्या भरपूर प्रमाणात सुटणार आहेत, कारण तुम्ही बघू शकता या दिवसामध्ये मुळ्यांचं समस्या भरपूर प्रमाणात कमी असते, कारण मुळ्या आपल्याला पिकाला लागतात तशा त्या प्रमाणात मुळ्या आपल्याला सुटत नाहीत.
अपटेक झालं.
तर त्या मुळ्याचं जास्त निघण्यासाठी आपल्याला ग्रोफायटान काम करणार आहे. तसेच ही एक मायक्रोराजा नावाची बुईच्यामध्ये ही बुरशी आहे, ही बुरशी आपल्या मुळावरती राहून जे हानिकारक बुरशी आहे तिच्यापासून वाचवते आणि जास्तीत जास्त मुळ्या आणि तंतुमुळ्या वाढवण्याचं हे काम करते. तसेच शेतकरी मित्रांनो, NPK कन्सोटियामुळे काय होणार आहे, आपण आतापर्यंत जे काही खतं दिलेले आहेत न्यूट्रिएंट्स या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे काय होणार आहे, जे काही आपण NPK खतं आणि मायक्रोडन दिलेले त्या सर्व खताचं हे अपटेक करून देण्याचं काम करतं. कारण तुम्ही बघू शकता कुठलंही खत जर दिलं ते खताचं आपल्या पिकाला लागू करण्यासाठी जीवाणू लागतात आणि सध्याच्या कंडिशनला तुम्ही बघू शकता रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळं जमिनीमधील जीवाणूचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. आणि त्यासाठीच आपल्याला हे जर बॅक्टेरिया आपण NPK कन्सुटिया आणि मायक्रोजा ग्रोफायटान हे जर सोडलं तर आपल्या जमिनीमधील जे काय आपण खतं देतो ते खतं 100% आपलं पीक घेत नाही. त्याच्यामधलं कमीत कमी तुम्हाला 70%, 50% किंवा 70%च पीक आपल्या खत आपल्या पिकाला लागू होतं आणि राहिलेलं जे 30%, 40% खत आहे हे आपल्या जमिनीमध्ये फिक्सिंगमध्ये पडतं. तर हे फिक्सिंगमध्ये न पडता आता या आपल्याला कमीत कमी तुम्हाला याचा 1200 रुपये किंवा 1500 रुपयाच्या आतमध्ये खर्च येतो आणि या 1500 रुपयाच्या आतमध्ये आपलं 5000च्या खताचं काम होतं. का की आपण जे काही याच्या आधी खतं दिलेले 2-3 खतं दिलेले आहेत किंवा फर्टिगेशनचे डोस दिलेले आहेत ते सर्व जमिनीमध्ये आपल्या जास्तीत म्हणजे 30-30% जरी म्हटलं तर मोठ्या प्रमाणात ते फिक्सिंगमध्ये पडलेले आणि हेच आपलं 1500 रुपयामध्ये 5 ते 6 हजाराच्या खताचं काम हे आपल्याला काम करणार आहे आणि जमिनीची सुपीकता वाढणार आहे, मुळ्याचं काम चांगल्या प्रमाणावर आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे तुम्ही आता सध्याच्या घडीला वेलवर्गीय पीक असो किंवा बियाणे कांदा प्लॉट असो का कांदा प्लॉट असो किंवा भाजीपाला असो, तुम्ही या दोन्हीचा वापर करून बघा आणि जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्याचे मिळणार आहे. कारण यांनी गेल्या वर्षी वापरलेलं आहे, त्यांच्यामुळे अक्षरशः बेडच्या मधामध्ये उतरल्या होत्या आणि यावर्षी स्वतःहून त्यांनी मला कॉल करून हे बोलवून घेतलं आणि कारण गेल्या वर्षी त्यांना रिझल्ट त्याच्या त्या प्रमाणात मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, याचं द्रावण कशा प्रकारे करायचं तर 1 लिटर कन्सुटिया 200 लिटर पाण्यामध्ये हे टाकायचं आणि 100 ते 200 ग्राम ग्रोफायटान टाकायचं, 1-200 लिटर पाण्यामध्ये 1 ते 2 किलो गूळ टाकायचा आणि त्याला 24 ते 48 तास ठेवून नंतर ड्रिपद्वारे किंवा पंपाच्या सहाय्यानं ओला असेल तर ड्रिचिंग करू शकता. अशा प्रमाणे ड्रिचिंग केल्यास आपल्याला याचा 100% फायदा मिळतो आणि चांगल्या प्रकारे काम होतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
कट.